या सगळ्यांनी लाईव्हवर, सगळ्यांचे लाईव्हवर स्वागत आहे. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात का? चला सगळ्यांनी या लाईव्हवर. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशी मंडळी तुम्ही? सगळ्यांनी कमेंट करायचं आहे. लाईव्हला आलेल्यांनी सगळ्यांनी कमेंट करा. सगळ्यांचे लाईव्हवर स्वागत आहे. चला सगळ्यांनी या पटापट लाईव्हला कमेंट करायला. ओम साई राम, ओम साई श्याम, हरे हरे कृष्ण हरे हरे राम. ओम साई राम, ओम साई श्याम, हरे हरे कृष्ण हरे हरे राम. ओम साई राम, ओम साई श्याम. ओम साई नमो नमः. सद्गुरु साई नमो नमः. हाय, सगळ्यांचे लाईव्हवर स्वागत आहे. Good morning. चला सगळ्यांनी पटापट कमेंट करत चला.
नवीन असाल तर सगळ्यांनी सबस्क्राईब पण करायचे आहे चॅनलला. सबस्क्राईब करत चला, लाईक करत चला, कमेंट करत चला. सगळ्यांचे भाविक भक्तांचे लाईव्हवर स्वागत आहे. सगळ्या भाविक भक्तांनी कमेंट करायची आहे आणि सगळ्यांना आषाढी नाही तुळशी विवाहाच्या हार्दिक शुभेच्छा. सभी लोग ने कमेंट कीजिए, कहाँ से हो आप और लाइक करो. न्यू है तो सब्सक्राइब करो. क्या हालचाल है बा? सगळ्यांनी कमेंट करत चला, पटापट लाईक करायचे आहे. नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा. चला कमेंट करत चला पटापट. Good morning. सगळ्यांचा दिवस चांगला जाओ, आनंदित जाओ आणि भरभराटीत जाओ, हीच तुलसी विवाह मातेसमोर प्रार्थना करू आपण. Good morning. चला सगळ्यांनी पटापट कमेंट करा. लाईव्हवर सगळ्यांचे स्वागत आहे. हाय, कमेंट करत चला. कमेंट नुसतं बघत नका बसू, सगळ्यांनी कमेंट पण करायचे आहे. Good morning. कशा आहात तुम्ही सगळे मंडळींनो? ओम साई राम, ओम साई श्याम, हरे हरे कृष्णा हरे हरे राम. सगळ्यांनी कमेंट करायचे आहे. लाईव्हला आल्यावरती लाईव्हवर सगळ्यांचे स्वागत आहे. सगळ्या भक्त मंडळींनी कमेंट करायचे आहे. तुलसी विवाहाच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांचे लग्न लवकर हो, ज्यांचे ज्यांचे झाले नाही त्यांचे, असं आपण प्रार्थना करूया देवीचरणी. लवकर शुभमंगल होऊन जाऊ द्या. आणि नवीन असेल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करायचे आहे चॅनलला. सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आणि लाईक पण करत चला. लाइक करो और सब्सक्राइब करो. कैसे हो आप सभी? मज़े में है क्या? कमेंट कीजिए. कहाँ से हो आप? तुम्हारा भी चैनल है तो कमेंट कीजिए और रिटर्न कर दूंगी.
चला सगळ्यांनी कमेंट करत चला पटापट. लाईव्हवर सगळ्यांचे स्वागत आहे. सगळ्यांनी पटपट कमेंट करायचे आहे. सगळ्यांचे लाईव्हवर स्वागत आहे. नवीन असाल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि ज्यांचे चॅनल असेल त्यांनी पण कमेंट करायचे आहे. त्यांना सपोर्ट केला जाईल. नो टेन्शन, टेन्शन लेने का नहीं और देने का, खाली टेंशन देने का. टेंशन लेता है तो किसी के कुछ नहीं होता है, खाली आनंद रहने का, खुश खुश रहने का. शिव शंकर नमामि शंकर, शिव शंकर नमामि शंकर, शिव शंकर. चला सगळ्यांनी कमेंट करत चला पटापट लाईव्हला. सगळ्यांचे लाईव्हवर स्वागत आहे. सगळ्यांनी कमेंट करायचे आहे. जो जो नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करत चला. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तुमचा दिवस आनंदात जावो, भरभराटीत जावो. आणि तुलसी विवाहाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. ज्यांचे लग्न बाकी असेल त्यांचे लवकर शुभ मंगल सावधान होऊन जावे अशी देवी चरणी प्रार्थना करूया आपण. सगळ्यांनी कमेंट करत चला पटपट. लाईक करा, न्यू है तो सब्सक्राइब करो. कैसे हो, मजे में है क्या, बोलिए, कमेंट करो. ओम साई राम, ओम साई श्याम, हरे हरे कृष्ण हरे हरे राम.
जिने जन्म दिला रे तुझला आणि लहानचा मोठा केला, तळहातासारख्या ओढालाही जन्म दिला ग आई आई. रडते आता डाई डाई, रडते आता डाई डाई. कमेंट करत चालायचं आहे सगळ्यांनी. सगळ्यांचे स्वागत आहे लाईव्हवर.